नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, पोलीस भरती 2024-25ची जी आहे तर तिची जाहिरात सध्या जी आहे तर ती आलेली आहे. अनपेक्षितपणे आज सकाळी वृत्तपत्रामध्ये आणि काल आपल्याकडे एक ऑफिशियल नोटिफिकेशन देखील आलेलं होतं. आता ही जाहिरात जी आहे तर ती आपल्यासमोर आलेली आहे. अर्ज कधी सुरू होणार आहे, संपूर्ण विश्लेषण आणि तयारी कशी करायची हे आपण एका छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली पोलीस भरतीसाठी संपूर्ण विषयाच्या ज्या नोट्स आहेत तर त्या आपण बनवलेल्या आहेत. वन लाईनर, तुमचं मराठी GK असेल, तुमचं भूगोल, इतिहास वगैरे सगळं काय आहे आणि ॲडिशनली तुम्हाला इंग्रजी देखील यामध्ये मोफत दिलेलं आहे. इंग्रजी तुम्हाला याच्यासाठी नसलं तरीही. आता हे कालचं एक ऑफिशियल पत्रक आहे. यामध्ये सांगण्यात आलं होतं की पोलीस महासंचालनालयातर्फे खास पथके यांचं हे जे होतं तर यामध्ये सांगितलं होतं की पोलीस शिपाई संवर्ग रिक्त पदांची माहिती कार्यालयास सादर करण्यात 28/10/2025 रोजी वृत्त या दिवशी मराठी, हिंदी, ठीक आहे, 28 तारखेच्या मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी भाषेतील मोठ्या प्रमाणात प्रसारण असलेल्या स्थानिक वृत्तपत्रात देण्यात यावी. तसे कार्यालयास ई ऑफिसद्वारे काय दिलेलं आहे की नोटिफिकेशन आलं होतं सगळ्या आपले जे जिल्ह्याचे जे ऑफिसेस आहेत हे त्यांना, आणि त्यांनी सांगितलं होतं की 28 तारखेला तुम्ही काय करा की तुमची जाहिरात द्या. हे सगळ्यांसाठी दिलेलं होतं. हे आता या स्थानिक चार वर्त जास्तीत जास्त 4 जे पेपर आहेत तर त्यामध्ये काय करायचं होतं सांगितलं होतं 12 बाय 20 सेंटीमीटरचं एवढं आहे. आणि हे पोलीस आयुक्त कोणाकडे दिलेलं होतं, ठाणे, पुणे शहर, म्हणजे इथल्या ज्या जाहिराती आहेत ना तर तुम्हाला दिसतील मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, नागपूर, नवी मुंबई, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, लोहमार्ग, ठीक आहे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, पुणे, पुणे ग्रामीण, कोल्हापूर, सोलापूर ग्रामीण. अगदी सोलापूर ग्रामीणच्या बाबतीत ना मला थोडंसं मला समजण्यास थोडीशी अवघड वाटली इन्फॉर्मेशन, कारण की सोलापूर ग्रामीणसाठी दोन वेगवेगळ्या पदासाठी, एक 79 पदासाठी आणि एक 90 पदांच्या दोन जाहिरात आलेल्या आहेत, त्यामुळे मी थोडंसं मी पुढे दाखवतो तुम्हाला ते. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, जवळपास सगळ्या जिल्ह्यांसाठी जी आहे ना तर ही जाहिरात आलेली आहे. ना आता आपल्यासमोर काही जाहिराती आहेत. आता सकाळी 9 वाजेपर्यंत माझ्यापर्यंत जेवढ्या जाहिराती आल्या तेवढ्या मी कव्हर करतो, बाकीच्या नंतर कव्हरच करूया. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, सोलापूर ग्रामीणसाठी जे आहे ना तर ती ही जाहिरात आहे. पोलीस शिपाई सोलापूर ग्रामीण यांची पोलीस भरती 2025ची जाहिरात आणि यामध्ये वर्षाकरता रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. पोलीस शिपाई 90 पदे, किती पोलीस शिपाई 90 पदे, लक्षात द्या. आणि ही जी आहे, जस्ट अ मिनिट, मी इकडची इमेज इकडे घेतो म्हणजे समजायला थोडंसं सोपं जाईल, ठीक आहे. हा, सोलापूर ग्रामीण आणि सोलापूर शहराची जी जाहिरात आहे ना तर ती आहे, ठीक आहे. 90 जी आहे ना तर ही पोलीस शिपाई पद जी आहेत तर ही कशाची आहेत, ही ग्रामीणची आहेत. ठीक आहे, सोलापूर ग्रामीणसाठी 90 पदं आहेत आणि सोलापूरची जी शहरी आहे तर तिथे किती आहे, 79 पदं आहेत. ठीक आहे, आणि आपल्याकडे दुसरी एक जाहिरात आलेली आहे 156 पदांची. तर पोलीस शिपाई यांची भरती जी आहे जालन्याची जाहिरात आहे 2024-25ची 156 पदे जालन्याची आलेली आहे. आणि या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर policerecruitment.in यावरती mahait.orgवर आहे आणि mahapolice.gov.in वरती आहे. सदरील यामध्ये तुम्हाला एक तारीख जी आहे तर ती दिलेली आहे 29/10/2025 ते 30/11/2025. ठीक आहे, म्हणजे एक महिन्यापर्यंत तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी काय आहे की वेळ मिळालेला आहे. ठीक आहे, म्हणजे पोलीस भरतीसाठी श्री गणेशा जो आहे तर तो 29 तारखेपासून होणार आहे. ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकीच्याही सदर जिल्ह्याच्या ज्या जाहिराती आहेत, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात कमेंटमध्ये टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची माहिती जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलला तर मिळूनच जाईल. आतापुरतं एवढंच थांबतो. राम राम.